आमच्या घरी पोहे बनतात तुपातले.
तुपातले पोहे खाल्ले होते कोणाच्या? तुमच्या बापानं?
पाव.
अरे तुम्ही काय तूप खाल्लं हो?
आमच्या घरी चला पोहे.
आमची फक्त खाली मुलगी आहे, आमच्याजवळ एक रुपयाही नाही.
ठीक आहे.
कपडा तुम्हाला घ्यावा लागेल, पंगतचा खर्च तुम्हाला द्यावा लागेल, सारं अशीन नशीन ते द्यावं लागेल आणि कॅशमध्ये 1 लाख रुपये लागतील. या या नमस्कार.
राम राम राम.
या पाय धुवा.
पहिले या माता धुद्या ना.
हा हा, एवढा नको कल्ला करू ना.
राम राम.
या या, बसा बसा.
पाहावे लागेल लागेल लागेल.
हे आहे मुलगी,
हिचं नाव काय मग? हे कोणती भाषा आहे मग?
ते आमच्या मुलीची भाषा आहे.
हा
हिचं नाव आहे जान्हवी.
हिचं नाव आहे जान्हवी आहे का?
जान्हवी, हा ते भाषा आहे अशी.
मुलीला बोलता येत नाही का मग?
मुलीला बोलता नाही येत.
नाही ते लाजते जरा, हा, कारण अजून माहीत नाही ना, पहिलाच टाईम आहे, त्याच्यामुळे मुलगी कन्फ्यूज होत असते.
लाजळू आहे.
साहजिक आहे, कारण एवढे लोक पाहून लेकरू घाबरत असते, बरोबर. परिचय करून द्या.
या
बर, हे मुलीचे वडील,
राम राम.
राम राम.
म्हणा म्हणा.
ते मुलीचे काका,
राम राम राम.
राम राम.
हे मोठे वडील मुलीचे, हे मुलाचे वडील, हे मुलगा, हे मुलाचे वडील,
हा, राम राम. हा हा.
काका.
नाही मुलाचे काका, मी मुलाचा लायना भाऊ, मोठा भाऊ.
काका. हा. मोठा.
मुलीचं शिक्षण कुठपर्यंत होईल?
12वी आहे,
12.
पास की ना पास?
पास आहे.
आम्हाला तर माहीत पडलं ना पास आहे.
नाही पास आहे, एक विषय जायला आहे मराठी,
एकच एक निघाला की सगळेच झाले.
नाही एकच जायला आहे,
मग कसं पाच बापा?
हे कोणता पास आहे मग?
ते तसंच पास, ते एक जायला आहे सांगायचे ते.
तसं तसं काय जमते का राजे?
बरं हे मुलगी आहे, बाकीचं काही तुम्ही संभार चौकशा करा, जे आहे ते सांगून राहिलो.
तुम्ही पासे म्हणतात.
कारण पोरीवाल्याचं बजेट काय वाढेल आहे माहीत नाही काय. मी आहो तर मुलगी तुम्हाला दाखवून राहिलो, कारण आपण माणसा
बरोबर आहे तुमची गोष्ट.
हा.
माणुसकी या नात्यानं सोयरे आले त्याबद्दल मी तुला मान सन्मान करून राहिलो आल्याबद्दल धन्यवाद.
बरोबर आहे तुमची गोष्ट.
जास्त बोलू नका, पहिलेच लग्न होऊन नाही राहिले. त्या पोरीनं हाव तरी म्हटलं.
अरे महाराज, तुम्हाला म्हणजे पास की नापास आहे म्हणजे आपल्या इथे पाहा लागेल की नाही?
पोपट्यानं पोरगी पाहू आपण.
पोरगी पहा, नाश्ता करा, मग तो निर्णय काय घ्यायचा.
जा बाई खाली.
खाली जा, खाली. पसंत आहे ना?
हो,
पसंत आहे हो.
नाही, घरी गेल्यावर सांगू.
घरी गेला सांगू
घरी गेल्यावर सांग.
घरी गेल्यावर सांगा.
घरी गेले सांगा बाबा.
जसं तळवावर सांगलं तर बरं राहते, पण हे अशी अशी मुलगी आहे आमची
म्हणजे
हो.
बरोबर आहे.
आणि आमची फक्त खाली मुलगी आहे, आमच्याजवळ एक रुपयाही नाही.
ठीक आहे.
कपडा तुम्हाला घ्यावा लागेल, पंगतचा खर्च तुम्हाला द्यावा लागेल, सर्व अशीन नशीन ते द्यावं लागेल आणि कॅशमध्ये 1 लाख रुपये लागतील. असं असीन तर तुम्ही आपण सोयरे बनू शकतो.
हे काय पद्धत आहे का मग?
सांगा बाबा, काही गोष्ट झाली.
असं असीन तर आपण सोयरे बनू शकतो, नाही तर मग राम राम.
पद्धत आहे. अरे हे पद्धत नाही आहे तुमची की बा कशा पद्धती
हे कशी बाबा पद्धत तुमची?
पद्धतच तशी आहे. पोरीच तर दाखवून नाही राहिले, 4-4 5-5 एकरावाल्याले पोरी नाही दाखवून राहिले.
आता आमचे. हा बरं, तुमची बरोबर लाखाची गोष्ट आहे, पण आता मग आमच्या जवळ एवढं नाही तर आम्ही कुठून पैसे द्या 1-1.5 लाख रुपये तुम्हाला?
ते तुम्ही ठरवा.
काही ना काही तुम्ही थोडं करसाल तर आम्ही देऊ.
नाही, आमची खाली मुलगी आहे.
अरे दादा, गरिबाई सोयच नाही, परिस्थिती खराब व्हायला आहे.
तुम्ही मोठ्या बोला, तुम्ही मोठ्या.
हे असं नाही चालत ना.
तसं चालते म्हणजे प्रथा चालू झाली,
पडता चालू झाली पण नियमानं तर बोला.
नियमानच आहे ते.
हे असं कसं बाबा, पोरगी आहे आमच्याजवळ.
पंगतचा खर्च तुमचा, तुम्ही 1000 लोक आणा की 2000 लोक आणा, त्याचा पूर्ण पंगतचा खर्च, पेंडॉलचा खर्च, वरून 1 लाख रुपये कॅश, कपडा, पोरीले दाग दागिने जे काय अशी नशीन ते तुमचंच आहे. आम्हाला थोडी भेटते काही, पण 1 लाख रुपये आम्हाला कॅश लागते.
नाही नाही, इतके नाही देऊ शकत बा आम्ही.
हे संबंध नाही
याला काय संबंध म्हणतात का?
हा संबंध होणे नाही.
याला काय
हो नाही.
राहिलं
संबंध म्हणतात का?
हो,
नाही, हे तुम्ही फक्त
राहिलं मग आता पोरीवालेचा बजेट काय वाढेल आहे?
संबंध
तुम्ही एक काम करा, ते 1 लाख रुपये 1.5 लाख जाऊ द्या, आम्ही 50,000 रुपये लाख तुम्हाला देऊ शकतो.
नाही नाही नाही, पोरीवालेचा बजेट काय तुम्हाला दाखवली माणूस की न पोरगी,
नाही बा, 50 होतच नाही, 50 होत
बरं ते जाऊ द्या बा, कपडा अर्धा अर्धा घेऊ.
5-5 लाख रुपये लागून राहिले.
ते काहीच नाही. पूर्ण खर्च टोटल तुम्हाला खाली पोरगी आहे, तुम्हाला सगळं करावं लागेल.
कसं होईल बाबा पोराचं?
कपडा
मनमानी आहे मग हे.
त्या मायबापानं पोरी घरी ठेवल्या.
तुम्ही एक काम करा, तुमचा अर्धा खर्च आणि आमचा अर्धा खर्च, आम्ही का तिथे बसतो बा.
नाही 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 नाही, ते जमतच नाही.
नाही मग असं
का हो तसं जमेन काय?
असं चालणारच नाही.
कारण आज प्रथा चालू झाली, खर्च
त्रास
नाही का मग.
सगळं पोरावाले करून राहिले.
तुम्हालाच करायला लागेल.
पटत असेल तर असं आहे, नाही तर नाश्ता करा ना आपल्या रस्त्यानं लागा.
बाबा हे तर बा
बापा रे.
दे रे बाबू पोह्यान, यायले पटत असतील तर हे हो म्हणतील, नाही तर नाश्ता करा, चहा घ्या आणि निघा.
घ्या.
विकास काय मग
हा.
कांदे निंबू आणला.
तुम्ही खा.
अरे हे बाबा कसे पोहे?
हे असं आहे पट्ट का खायचं असेल तर खा, खायचे असतील तर खा, नाही तर रवाना व्हा.
अरे बाबा हे कसे पोहे? आपल्या घरी पोहे असे चांगले बनतात.
अरे काय राजा काय बनवले पोहे?
बनवले म्हणजे पोहे नाही तर का काय आहे ते?
मोकळ्यानं खाय बाबू, नाही तर काय आता काय ते काय असे पोहे असतात का?
अनाथ आले कोण नाव ठेवलं का राजा? ओबाशावाले दिसता तुम्ही जरा जास्त ओबाशावाल्या.
अरे आम्ही अवकाश काय ते तुम्ही आता.
आमच्या घरी पोहे खास बनतात भाऊ.
आमच्या घरी पोहे बनतात तुपातले.
तुपातले पोहे खाल्ले होते कोणाच्या तुमच्या बापानं?
पाव
अरे तुम्ही काय तूप खाल्लं हो?
आमच्या घरी चला पोहे खा.
चाला ना आमच्या घरी या, या तुम्ही.
मग आमचं हे असं गरिबी गरिबी आहे.
तुम्ही आता तुमचं ना आपलं फिटलं.
मी काय म्हणतो, बाप जर एवढा गरम आहे तर पोरगी किती गरम असेल?
पोरगी तर बापापेक्षा गरम आहे मग.
नाही तुम्हाला बनवला.
हे बाप एवढा गरम आहे तर पोरगी खूप गरम असेल
किती
नाही नाही ते तसं आहे,
बा.
गरम, बरोबर आहे, बरोबर.
गरमचा विषय नाही. तुम्ही जागा देऊन राहिले बोलायले. तुपातले पोहे खातो, महाराष्ट्रातला एकही नाही तुपातले पोहे खाणारा.
अरे आमच्या घरी चला ना, देतो ना तुम्हाला पोहे तुपातले.
अरे तुपातले पोहे म्हणजे कसं काय काय दोन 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 खात असतात का?
गावरान गाईचं तूप.
हा
एक दिवस खाते माणूस समजा ते पाहुणे रावणे.
मग गावरान गाईचं तुपातले पोहे खाता आणि 1 लाख रुपये द्यासाठी कोण मांग मांग नटता?
अरे आता तुम्ही भलके माणसांचं काय करता?
1 लाख रुपये कायसाठी तुम्ही तुपातले पोहे खाऊन राहिले?
आम्ही तर नटलोच नाही, आम्ही तर म्हणतो 50,000 रुपये देतो.
असेल तर करा बापा, नाही चालले जा तुमच्या घरी. तुम्हाला पटते का?
आम्ही तर आम्ही
नाही आम्हाला
हे पाहुणे कोण आणले पहिले त्याचं नाव सांगा.
हा
नाही,
हा हा हे
हा,
हे पाहुणे आणले कोण
आम्हाला पोरगी पसंतच आहे.
पाहुणे कोणी आणले?
पहिले सांगा.
नाही नाही आम्हाला पोरगी पसंत आहे,
आम्ही तिकडून आलो,
हा,
पण हे तुमचे जे हे आहेत,
पाणी वेळ झाला.
अरे तुमची लायक तरी आहे का? 1 लाख रुपये देऊन नाही राहिले तुम्ही.
हे तुमचे जे अट आहेत,
नाही नाही
हा वार आहे मग काय आलं?
आमच्या घरी वावर घेवर आहे बा, आम्ही थोडे असे थोडी आहे.
1 लाख रुपये देऊन नाही राहिले तुम्ही.
बोले
कानिरा पोहे खायला झाले का?
वावर गिवर किती काय पोराच्या घरी?
पोराच्या घरी वावर आहे 2-3 आहे, दोघं भाऊ आम्ही.
किती भाऊ आहे? वावर किती आहे?
वावर आहे ना, पोरीले वावरातलं काम जमते.
हा ते
पोरीले अजिबात वावरातला धुरा नाही पाहिला कोणाचा.
अरे का पोरगी का मग वावरातले सोले खायला आहे का मग?
अरे मग अरे
म्हणजे वावरी पाहिजे, पोरगी वावरात जाणारी नाही.
मग कसं करा?
मग हरभऱ्याची शेंगा तुरी भाजी खायला पाहिजे का पुरीला वावर?
वावरात नाही जाणार मग काय तर
तुम्ही म्हणता इतक्या हुंडा द्याय बी.
मग
काय काय काय
हुंडाही पाहिजे, वावरी पाहिजे.
स्थायिक प्रॉपर्टी पाहिजे ना.
बरं तुमच्या घरी वावर किती आहे
माघ तास नाही भाऊ, मी भूमीना
मग काय रिकामा चौकाच्या करून राहिले?
सांगा बापा आता.
चौकशा नाही. आजकाल परिस्थिती आहे तशी.
काय राजा बा,
पोरा पोरीच्या बापाच्या घरी वावर नाही, हा एकटाच नाही.
वावरावाल्याला भाऊ पोरी नाही दाखवून राहिले ना.
सांगा आता कसं कसं होईल संबंध
तुमच्या मनात आम्हाला
वावरावाले
हा?
तुमच्या
40 करायला भेटत नाही. 40
तुमच्या घरी वावर किती आहे बापा?
तास नाही माझ्या घरी.
चौकशी सुद्धा करून राहिले तुम्ही.
चौकशा करावच लागतील. अरे पोरीले सुख नाही पाहिजे,
बाबा 1 लाख रुपये द्या आणि पोरगी वावरातले काम करणार नाही, मग
करतच नाही ते, केलंच नाही तिनं, तिच्या मायनं नाही केलं ते काय करीन.
मग काय एवढं चौक्या करू राहिलो हो?
मग तर भांडे घासेल लाईन ते आम्हाला.
अरे वावरातलं केलंच नाही तिनं तर काय
वरून 1 लाख रुपये हुंडाही द्या,
वरून 1 लाख रुपये हुंडा द्या,
म्हणजे घरी खर्च
पटत असेल तर असं आहे आपलं का हो.
हो हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही
त्या
50,000 देता है.
50,000 देऊ.
सगळं पसंत आहे, मुलीचा बापले हकोळ आहे.
हो.
मुलीच्या बाप्पा आपल्या मुलीच्या बाप्पा संग नांदा लागते काय?
70 आहे.
मग मुलगी जर बापावर गेली तर?
नाही नाही नाही, मायावर जात असते मुलगी, बापावर जात असते, बापावर पोरगा जाते.
नाही नाही, हा बाप हुशार दिसू राहिला मला.
बाप हुशार, आपल्याला बापा संग काही घेणं देणं नाही.
नाही ते जाऊ द्या आता, ते करूच नका, जाऊ द्या ते, जाऊ द्या आपण काय आहे
अरे बाबा तशीच तर पोरगी भेटून नाही राहिली.
अरे 70 एकर जमीन आहे, काय करता, द्या देऊन.
तो.
60 करा तुम्ही, 60 करा.
25,000च्या वर भाऊ आपण देऊ शकत नाही.
अरे पोरगी भेटते का? आपण किती हिंडून राहिलो.
हो
भेटून आलो मग काय काय भेटीनच, काय काय तसा राहीन का पोरगा?
अरे कधी भेटीन का पोरगा? का आता केस पांडे झाल्यावर भेटीन?
हा, हे बरोबर आहे.
मग
द्या देऊन.
भाऊ 40-40 वर्षाचे पोरं झाले ना, पोरगी दाखवून नाही राहिले ना.
तुम्ही असं करा, 50 चे 60 करा तुम्ही, 60 करा तुम्ही. मामातला आहे का?
बरं मी काय म्हणतो, 60,000 रुपये देतो तुम्हाला.
नाही मला 95 नाही पाहिजे,
आता आता
बरं तुमचं आपलं फिटलं मग.
95 नाही पाहिजे, 95.
आता कसं करा बा?
एक रुपया कमी घेत नाही आम्ही. 1 लाख म्हणजे 1 लाख.
तुम्ही
पोरीले राजा खर्च किती लावला तिच्या शिक्षणाले,
हा.
पोरगी पसंत आहे रे भाऊ तुला?
आता 12वीच म्हणता
पहिल्या होती, हा खर्च कोण द्यावा?
त्या सगळा खर्च आमच्याजवळच काढता.
आता लाडकी बहीण आली, हे पैसे आमच्या अकाउंटला येतील काय तिच्याच अकाउंटला येतील किती दिवस?
अकाउंट येतात काय?
मग
अरे झाली त्यावेळेस पासून पैसे सगळे आमच्याजवळच काढता का सगळा खर्च?
आता लाडक्या बहीणचे पैसे तुम्हाला येतील की नाही, आम्हाला येतील काय?
नाही,
पाचवी फूट सारखं असतात का आपले? सांगा बुवा.
तसं नाही, आम्हाला काहीच नाही पाहिजे. 1 लाख रुपये आणि इतर पुरा खर्च.
खर्च.
आम्ही 60,000 रुपये देऊ.
पाणी तुमच्या पैशाचं लागेल,
हो, बरोबर आहे.
हे खूप झालं आता,
पाणी
आम्ही आज
लय झालं.
ते कॅना गिना ते तिकून म्हणा.
एवढं आम्ही ऐकू शकत नाही भाऊ. लग्न राहिलं चालते.
हा राहू द्या
राम राम.
आम्ही काय म्हणतो, आम्ही घरी जायला गेल्यावर तुम्हाला सांगतो काय आहे तर.
म्हणा ना. हा नाही अट्टी सांगा, तळव कायसाठी आज चार चौघ कायसाठी जमा झाले? आम्ही एवढे रिकामे हो काय?
बरोबर आहे तुमचे.
तुम्हाला चहा द्या, पाणी द्या, पोरगी दाखवा.
बाप 25 तूही 25 करून टाकले ना.
अरे तू म्हणता घरी जाऊन सांगतो.
अरे अरे काही
नाही नाही, आमचा तुम्हाला फोन नंबर देत नाही, आम्हाला सांगू नका.
अरे काही नाही, शांतता असते त्या गोष्टीवर.
अरे घरी विषय करा लागेल नाही पैसे कसं काय?
मग तुम्ही चौघ पाच जण आले कायसाठी?
अरे पोरगी पाहिले
अरे पैसे जोडता नाही लागेल का आम्हाला? आता आमची पोरगी बावी पाहायला गेली.
अरे तुम्ही पोरासाठी निघाले तर तुमच्यावर बँक बॅलन्स नाही राहते का? माणसं आहात तुम्ही?
नाही, आता कसं बँकेत पैसे आहे, आता पहिले बाबाला विचारा लागेल कसं काय.
हा मग किती आहात का तुम्ही? तसा कसा पुढे पाय टाकला मग तुमच्याजवळ बँक बॅलन्स नाही?
तुम्ही ताळावर ताळ काय नाही करसान पैसे
नाही नाही, हा तळव त्याचसाठी असते. विचारा चार चौघाईले कोणाले, याच्यावरच निर्णय असते का?
हा, याच्यात.
परत काय कसा हा
आम्ही संबंध केले भाऊ,
आम्ही काय केले नाही.
निर्णय कसा आहे, कारण की बसून करणारा निर्णय आहे.
असे तर केले तुम्ही संबंध. मग अट्टी
त्याला दोघं जरी झाले की नाही हे करून घ्या, समजून करून घ्या. याच्यात काय
आता येईन 1 लाख म्हटलं, आम्ही 60,000 द्यायला तयार आहो ना भाऊ.
नाही ना,
ते पोरावाले आज नवीनच नियम लावला ये ना, पोरावाला पैसे देऊन राहिला.
पोरावाले बा. हो, 60,000 द्यायला तयार आहो बा.
हे कोण पाहिलं?
करा लागेल असेल तर करा लागेल ना बा काहीतरी.
सांगा बा. हा तुम्ही
नाही नाही, साठात जमत नाही.
चला
तुम्हाला नाही,
चला
जय रामजी की राम राम.
जय राम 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 राम
राम राम.
येतं जमत नाही भाऊ आपलं.
बराबर दादा.
तुमची पोरगी घरी पुंजून ठेवा,
हा बा.
नाही नाही, पुंजत नाही कोणी. कोण कोणाची पोरगी पुंजली हो?
हा, राम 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 राम
असे तर काही घेतात राजा हो, काही घेतात.
मारून दाखवता आमच्या का संबंध.
आमच्या पोरगाला ओके आहे भाऊ.
तुमच्यापेक्षा चांगला,
तुम्हाला असा पोरगा मुश्किल भेटणार राजा.
तुमच्यापेक्षा चांगला.
राम राम भाऊ.
राम राम.
चला.
बाबू, 75 द्यायला पुरलेच ते आपले.
हो.
पोरगी मस्त आहे.
मुलीचा बाप हे कोण आहे? मागे उभा आहे.
बाप एक वेळा पोरीचा.
मुलीचा बाप भेगोळ असला तरी काही फरक नाही ना.
हो.
पोरगी भेटून राहिल्या का?
हो, भेटून नाही राहिला ना.
पोरी भेटून नाही राहिल्या, करून टाक. 75 द्यायला बाबाला सांग.
मित्र नमस्कार. या व्हिडिओचा उद्देश तर एकच आहे की आजकाल मुलांचे लग्न हे फार रखडलेले आहे. कोणीही गावामध्ये 50-100 मुलं सहज आपल्याला भेटतात लग्नाचे, कारण जो संबंधाचा कालावधी असतो हा एक तर मुलावाला दोन स्टेप मागायला तयार नाही. आता या परिस्थितीनुसार जे शेतकऱ्यांचे मुलाचे लग्न आहेत हे होऊन नाही राहिले सिद्धूभाऊ.
बरोबर आहे.
आणि का नाही होऊ राहिले तर वाढलेल्या अपेक्षा, जे मुलींच्या भयंकर अशा वाढलेल्या अपेक्षा आहेत ह्या जर थोड्याफार कमी आल्या आणि जे मुलावाले आहेत त्यांनी जर एक पाऊल मागे आलं तर कदाचित एक नवी दिशा आपल्या या संसाराला त्या ठिकाणी मिळू शकते. कशी वाटचाल चालते आणि लग्नाचा कालावधी कसा असतो आणि लग्न का बरं होत नाही हे सविस्तर दिशा मांडण्याचा प्रयत्न आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलेला आहे. काही जर यामध्ये आमचं चुकलं असेल तर ते आम्हाला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा,
तर लाईक करा, फॉलो करा, शेअर करा.
आणि शेअर करा. धन्यवाद. जय जवान, जय
जय किसान.
जय किसान.
किसान.